तळोदा तालुक्यातील धवळीविहीर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या रोझवा प्लॉट परिसरात आजही मूलभूत सुविधांपासून ग्रामस्थ वंचित आहेत. गाव आणि स्मशानभूमी दरम्यान नदी असून त्यावर अजूनही कायमस्वरूपी पूल नाही. मृत्यू हा आयुष्याचा शेवटचा टप्पा असतो, पण इथे मात्र मृतदेहाला शेवटची यात्रा करणेही कठीण झाले आहे. नातेवाईकांना मृतदेह स्मशानभूमीकडे नेण्यासाठी नदीत उतरून प्रवास करावा लागतो. अलीकडेच अशाच एका प्रसंगी 2 तास मृतदेह नदीकाठी थांबवावा लागला. पाण्याचा जोर कमी न झाल्याने अखेर गावकऱ्यांनी दोरीच्या साहाय्याने मृतदेह नदीतून ओलांडला. हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तर मनात संताप उभा करणारा होता. अशा परिस्थितीला ग्रामस्थ रोज सामोरे जात आहेत. आज गरज आहे ती प्रशासनाने तात्काळ पुढाकार घेऊन या ठिकाणी पूल उभारण्याची. हा पूल उभारला गेला तर गावकऱ्यांना होणाऱ्या यातना कमी होतील आणि मृतकाच्या कुटुंबियांना सन्मानाने शेवटची यात्रा पार करता येईल.